सत्ता नसताना देखील या परिसरातील जनता निस्वार्थपणे निष्ठेनं पाठीशी ठामपणे उभी राहिली, असं माजी आमदार राजन पाटील यांनी स्पष्ट केलं.
अनगरसह या परिसरातील जनता निस्वार्थीपणे निष्ठेनं लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांच्यासह आज तिसऱ्या पिढीच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली आहे. त्यामुळं त्यांचं राजकारण तालुक्यापुरतं नव्हे तर जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारं ठरलं आहे. गेल्या 50 वर्षांचा इतिहास पाहिला असता लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांचं राजकारण उलट्या प्रवाहामध्ये देखील जिवंत राहिलं. लोकनेते अण्णा सत्तेत नसताना देखील अनगर परिसर हा अकलूजसारखा करता येईल का हे स्वप्न त्यांनी पाहिलं. त्याची आज स्वप्नस्फूर्ती होत असल्याचा आनंद होत आहे. सत्ता नसताना देखील या परिसरातील जनता निस्वार्थीपणे निष्ठेनं त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली, असं प्रतिपादन शेतीच्या पाण्यासाठी वाढीव क्षेत्राच्या सर्वेक्षणाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी केलं.
अनगर आणि हा परिसर अलीकडची समीकरणं सोडून द्या, परंतु गेल्या 50 वर्षापूर्वीचा जर इतिहास बघितला तर या परिसरावरच आमच्या वडिलांचं राजकारण हे उलट्या प्रवाहामध्ये सुद्धा जे जिवंत राहिलं त्याच्या पाठीमागं या परिसरातील त्या काळातील निस्वार्थीपणे एक निष्ठेनं आमच्या वडिलांच्या पाठीमागं उभा राहिले आणि म्हणून त्यांचं राजकारण हे 50 वर्ष उलट्या प्रवाहामध्ये सुद्धा तालुक्यापुरतंच नव्हे तर जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणार अशा प्रकारचं राजकारण हे झालं.
मोहोळ तालुक्यातील अनगर इथं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या आष्टी उपसा सिंचन 9 गावांच्या शेतीच्या पाण्यासाठी वाढीव क्षेत्राच्या सर्वेक्षणाचा शुभारंभ शंकरनगर अनगर इथं आमदार यशवंत माने यांच्या हस्ते तर माजी आमदार राजन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अधीक्षक अभियंता ज्ञानदेव बागडे, कार्यकारी अभियंता नारायण जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर योगेश डोके, प्रवीण पाटील, प्रकाश चौरे, सज्जन पाटील, दीपक माळी, भारत सुतकर, माऊली चव्हाण, शाहीर सलगर, दादासाहेब पाटोळे, शरद पाटील, गोविंद पाटील, दयानंद राऊत, बाळासाहेब पाटील, बाळासाहेब भोसले, दादा बोडके, शहाजी गुंड, शौकत तलफदार, मुश्ताक शेख, आनंद गावडे, प्रमोद डोके, बंडू डिकरे, कुंदन धोत्रे, संतोष मते, हेमंत गरड, भाऊराव इंगळे, नरहरी गुंड, प्रकाश कोकरे, किसन गुंड यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भूमिपूजन केले, उद्घाटन केले, परंतु आजचा हा कार्यक्रम तसा फार वेगळा आहे.
कारण मालक याच्यातून पुढच्या 7 पिढ्यांना फायदा होणार आहे. म्हणजे कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल घडवायचा असेल, शेतीमध्ये सुधारणा करायची असेल, चार पैसे आपल्याला कमवायचे असतील तर कुठल्याही शेतकऱ्याला पाण्याशिवाय पर्याय नाही. लाईट नसेल तर आपण इंजन चालू करू, ट्रॅक्टरला पंप जोडू, काही करू, परंतु पाणीच नसेल तर आपण कशातून शेती भिजवणार? या उद्देशाने अण्णांची मालकांची मनापासूनची इच्छा आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण होण्याच्या दिशेने वाटचाल घडत आहे.
त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं मी आदरणीय माने साहेब, आदरणीय बागडे साहेब, आदरणीय जोशी साहेबांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा छोटासा कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमाला आपण सगळेजण त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.